आता मला वाटतं शॅडो कॅबिनेट ते जे हे जे आता सध्या नाटक सुरू आहे, त्यांनी कायमस्वरूपी ते शॅडोत राहायचं ठरवलेलं दिसतंय. त्यामुळे त्या
शंभर दिवसाचा कार्यक्रम अ, नियोजित केलेला आहे. मात्र या कार्यक्रमाच्या मूल्यमापनासाठी Sharad Pawar गटानं शॅडो कॅबिनेटची स्थापना केली आहे, शॅडो कॅबिनेट निर्मिती केली आहे आणि अ, नव्या उमेदीनं कामाला लागा अशा पद्धतीची सूचना देखील पवार साहेबांनी या त्या सगळ्या बैठकीदरम्यान.
आता मला वाटतं शॅडो कॅबिनेट ते जे हे जे आता सध्या नाटक सुरू आहे, त्यांनी कायमस्वरूपी ते शॅडोत राहायचं ठरवलेलं दिसतंय. त्यामुळे त्यांच्या फार अ, ब- अ, नवीन उभारी घेणं वगैरे हे आता ठीक आहे. आता त्यांची उभारी संपलेली आहे, त्यांचा आत्मविश्वास त्यांनी गमावलेला आहे, राज्यातल्या जनतेने त्यांना नाकारलेला आहे. त्यामुळे त्यांच्या अशा कोणत्या प्रयत्नाला अ, प्रयत्नाबद्दल आम्हाला काही कुठल्या प्रकारचं माझ्या दृष्टीने त्याला फार महत्त्व द्यायची गरज नाही आहे.
सरकार हे अ, मंत्री कोकाटे यांना वाचवत आहे अशा पद्धतीची टीका संजय राऊतांनी केलेली आहे. काय नेमकं याच्यात?
ते मला वाटतं तीस वर्षापूर्वी एक प्रकरण होतं त्यांच्या आणि त्यांच्या बंधूबद्दलचं, त्याच्यात एक काही कोर्टाने काही निष्कर्ष लावलेले आहेत. त्याला आता जिल्हा न्याय न्यायालयामध्ये स्थगिती मिळालेली आहे. आता कायदेशीर प्रक्रिया सुरू असते. आता तो अंतिमतः जो कायदेशीर जो कोर्टाचा निकाल होईल अ, त्याच्या अगोदरच आता राजीनामे दिले पाहिजे वगैरे का. आता विरोधकाकडे आणि कुठलं काम आता शिल्लक नाहीये दुर्दैवानं. त्यांच्या दुर्दैवानं राज्याच्या जनतेनं त्यांना विरोधी पक्ष नेत्याचं पद इतकं सुद्धा आमदार निवडून दिलेलं नाही आहे. त्या अशा आता स्वतःच्या अस्तित्वाची धडपड सुरू आहे विरोधी पक्षाची, असे बेदर आरोप करत राहतात.